आवडी चॅनेलवरून परमनंट बाईचा नमस्कार. आता तुम्ही म्हणा, हे म्हातारं काय काय धावतंय आज, काही कळत नाही आम्हाला. अहो, मालकीन बाई गेल्या साळाला, तोपर्यंत काय तर करतो की तुमच्यासाठी. माझ्या आवडी चॅनलला तर व्हिडिओ पाहिजेत की नाही? हां, बघा, अशा प्रकारे सकाळच्या सत्रातील काम संपल्यानंतर, सकाळचं सत्र म्हणजे 9 ते 12, तिथून शेताचा फेरफटका झालेला आहे. आता आपण 1:30च्या दरम्यान आपण दुपारच्या भोजनाची रेसिपी करणार असतो. कुठल्याही बाईला बाबाला कुठल्या सांगत नाही आम्ही, या आणि मला वरीचा भात करून घाला. माझ्या आवडीनं मला ह्या भाताची रेसिपी दाखवलेली आहे. फक्त पाहिलं आणि मी करायला सुरुवात केली. अवघड काही नाही हो, बापही माणसाने काळजी करू नका. फक्त आपल्या आवडीला गोड बोलानं थोडेफार पदार्थ शिका, ऐनवेळी उपयोगाला पडतात. तर ओळख करून देतो या रेसिपीची. हे मेथकूट आहे, तयार झालेल्या भातामध्ये चम्मचभर घालायचं, हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. पुन्हा हे भांडं माझं उलातनं लायटर चिमटा या ठिकाणी ठेवलेला आहे. हे तुपाचं भांडं आहे. एक एक भांडं संपवतो, सगळी भांडी का मी करत नाही. हे शेंग तेल आहे, शेतातील शेंगाचं तेल प्युअर. हे शेंगदाण्याचं कूट आहे. ही वरी आहे, स्वस्त आहे, एवढी काही महाग नाही, फक्त 110 रुपयाच्या पुढं ही वरी आहे. आता ही माझ्यासाठी खायला आत्ताच्या भातासाठी आवश्यक अशी ही वरी बाजूला काढलेली आहे फुलपात्रामध्ये. हे पाणी, ह्या मिरच्या, आता हे जे मोकळा तांब्या दिसतो, तांब्याचं भांडं, ह्याच्यामध्ये गरम पाणी करणार, काढणार, पुन्हा भांडं ठेवणार, पुन्हा तेल ओतणार, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार, परतून घेणार आणि त्यानंतर हे गरम पाणी त्याच्यामध्ये ओतलं जाणार आणि त्यानंतर हे वरी त्यामध्ये मिसळली जाईल, उलातण्यानं ढवळली जाईल आणि त्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट, मीठ थोडं, अशा पद्धतीनं आपण हे करणार आहोत आणि मस्तपैकी आपण वरीचा भात करून खाणार आहोत. ठीक आहे. हे आपल्या आवडी प्यालीच्या आवारातील फळं चिक्कू आहेत. त्यातील डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकच चिक्कू, तो पण 1/4 खायचा आहे, पाव भाग खायचा आहे, जास्त खायचं नाही, नाहीतर पोटात बाव तुमच्या झाला. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष या रेसिपीला लागूया. आपल्या रेसिपीचं नाव आहे वरीचा भात. ठीक आहे.